नमस्कार. साक्री शहरात जुन्या भांडणातून दोन गटात दंगल, पाच जण जखमी तर सत्तर जणांवर गुन्हे दाखल. पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वाखाली परिस्थिती नियंत्रणात. दिनांक अकरा जुलै रोजी रात्री साक्री शहरात दोन गटात लहान मुलांच्या वादातून दंगल उसळली होती. चांदतारा मोहल्ला व आंबेडकर चौक परिसरातील दोन्ही गट समोरासमोर येताना जमावाने दंगलीत तलवार, कोयते, चाकू, लाठ्या, काठ्यांचा सर्रासपणे वापर करून एकमेकावर हल्ला चढवला. प्राप्त माहितीनुसार या दंगलीत पाच जण जखमी झाले असून जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे रात्रीच तेथे दाखल झाले. त्यांनी शोध मोहीम राबवत दंगेखोरांमधील सहा संशयितांना रात्रीच अटक केली असून आता तणावपूर्ण शांतता आहे. धुळ्याहून अधिक कुमक मागवण्यात आली असून संवेदनस्थळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. साक्री शहर पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार सत्तर जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाडे यांनी साक्री शहर व तालुक्याला शांततेचे आवाहन केले आहे. K ten news network, Dhule.
उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री संजय बांबळे आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे साक्री तालुक्यातील आणि शहरातील सर्व जनतेला आवाहन करतो की दिनांक बारा सात चोवीस रोजी साक्री शहरात डॉक्टर आंबेडकर चौक या ठिकाणी रात्रीला जी किरकोळ लहान मुलांच्या कारणावरून दोन समाजामध्ये <clears throat> जाती तरमा तणाव निर्माण झाला होता. तर सदरचा जाती तणाव हा अतिशय किरकोळ गोष्टीवरून झालेला आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत या प्रत्येक समाजाने सामंजस्य भूमिका घेऊन टाळायला पाहिजे. पोलिसांना त्याबाबत सखोल आणि तात्काळ माहिती देणं आवश्यक आहे. मला आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे सर्व जनतेला आव्हान आहे की कुठल्याही अफवांना बळी पडू नये, कुठल्याही किरकोळ घटनांची पोलिसांना माहिती द्यावी आणि असे कुठलेही जाती तणाव निर्माण होणार नाही या दृष्टीने सर्वांनी खबरदारी घ्यावी अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो. जय हिंद.